काल शिर्डीत एका युरोपातील अनिवासी भारतीय कुटुंबाची फुल दुकानावर फसवणूक झाल्याची प्रकार घडला होता. त्यात शिर्डीतील काही युवक आरोपी होते. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं होतं, तर दोघे एजंट फरार होते. शिर्डी पोलीस त्याचा शोध घेत असताना शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष मंगेश त्रिभुवन यांनी आपली जबाबदारी पार पाडत सदर प्रकरणात सामील असलेले दोघेजण स्वतःच्या वॉर्डातील असताना देखील स्वतः त्यांना पोलीस स्टेशनला आणून जमा केल्यानं एका लोकप्रतिनिधीने आपली जबाबदारी चोख पार पाडली असल्याचं दिसून आलंय. शिर्डीत अनेकदा भाविकांची फसवणूक होत असते, मात्र त्यातील फसवणूक करणारे कुणा लोकप्रतिनिधी, भावी नगरसेवक किंवा नगरसेवक यांच्या जवळचे असल्यावर पोलिसांच्या तावडीतून सुटका करण्यासाठी प्रयत्न होताना दिसून येतो. मात्र ग्रामसभा पार पडल्यानंतर ग्रामस्थांनी देखील आपली जबाबदारी चोखपणे पार पाडण्यास सुरुवात केल्याचं आजच्या या प्रकरणावरून दिसून येत आहे. मात्र इतर पोलीस कारवाई टाळण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वच जबाबदार लोकप्रतिनिधींकडून अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनाला सहकार्य मिळाल्यास भाविकांची फसवणूक टाळण्यास मोठी मदतच होईल.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.